रडायचं माझं सोनं ते. ना ना.
हे बघा, हे आणलंय सानवीने दुसऱ्या दिवशी जाऊन आजी आजोबांबरोबर आणि हे एवढ्याशा छोट्याशा दोन बुक्सची किंमत आहे फक्त 150 रुपये.
मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक.
तुम्हाला काय वाटतं, हे 150 रुपयाचं वर्थ असेल का? आणि तुमची पण मुलं अशीच हट्ट करतात का? हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर सांगा. आणि हे काय म्हणायचं आता, काय नाही म्हणायचं, ती ती खूप खूप खुश आहे, त्याच्यातच आपण खुश व्हायचं आणि काय. राम राम मंडळी, आम्ही आलो आहोत Mr. DIY मध्ये आणि सानवी आपल्याला सांगणार आहे की आपण इथं का आलो.
कारण की इथं DIY मध्ये बेबीजचं कलेक्शन खूप छान आहे, ब्युटिफुल आहे आणि ह्याच्यामध्ये सेल आहे आज.
वाव, तर Mr. DIY मध्ये खूप छान छान लहान मुलांचं कलेक्शन असतं आणि इथे खूप चांगले चांगले प्रोडक्ट भेटणार आहे. ते तुम्हाला कलेक्शन दाखवणार आहे, ते तुम्ही सेव्ह करून ठेवा, म्हणजे तुम्ही जेव्हा जाताल तेव्हा तुम्ही विकत घ्याल, है ना सानू? So let's go. So आम्हाला फर्स्ट जे इन्फंटचं सेक्शन भेटलं आहे, ह्याच्यामध्ये लहान मुलांचे क्यूट क्यूट सॉक्स आहेत 95 रुपीजला आणि त्याच्यानंतर 109 रुपयाला हे कप आणि बाऊल आहे, खूप मस्त मस्त तिथर आहे, खूप छान 89 रुपीजला डायपर्स आहेत आणि इथं प्लेट्स आहेत 89, 92 रुपीजला आणि पॉटी पॉट 500 रुपीजला आणि खूप छोटे छोटे असे प्लेट्स आहेत जे 95, 49 रुपीजला हे दिसतात. हे क्यूटसे फिशचे जे आहेत हे आहेत, है ना सानू?
हा, आणि हे बघ आहे.
प्लेट्स किती छान आहेत ना. जर कार्टूनच्या प्लेट्स पाहिजे असेल तर 80 80 रुपीजला तुम्हाला इथे भेटतील, है ना?
आणि हे एरोप्लेनचं पण आहे.
<laughs> चल आता पुढे काय काय भेटतंय बघूया. हा, इथं बघ, हे किती क्यूट क्यूट लहान मुलांचे ड्रेसेस आहेत ना.
हा, बर्थडेसाठी
इथं बबूच्या 6 मंथ बर्थडेसाठी हे किती छान असेल, जस्ट ती 6 मंथची होईल.
हे वाला
So cute. हे फक्त 400 रुपीजचं आहे
दाखव मम्मा.
आणि खूप सारे कलर्स आहेत ह्याच्यामध्ये, पिंक, रेनबो कलर.
वा मम्मा, हे माझ्यासाठी, मोठ्या लोकांसाठी नाही.
ते पण लहान मुलांचंच आहे, 1 इयरचं आहे आणि हे 6 मंथसाठी आहे.
माझं मम्मा, हे मोठे आहे, मोठे आहे.
वाव, किती छान कलर आहे ना. आणि हे इथं बर्थडेचं सगळं भेटतं.
मी केसांवर.
हेअर बँड्स आहेत, हे 150 रुपीजला आहेत आणि हे बघितलं 135 रुपीजला, किती छान आहे, क्यूट.
हो.
आणि हे बर्थडेजला जेव्हा छान छान ड्रेसेस घालतो ना त्याच्यासाठी एकदम बेस्ट आहे.
आणि हे बघ, मोठ्या मोठ्या बेबी, हे मोठ्या बेबीसाठी आहे.
हा, मस्त आहे ना.
I shower.
आणि इथं बर्थडेचं तुम्हाला पाहिजे तर भेटेल. हे जे छोटे छोटे जे वेण्या आहेत ना, क्यूट कलरफुल हे आहेत ना, 90 रुपीजपासून स्टार्ट होतं.
हे अननसाचं आहे मम्मा.
हां, ॲना अँड एल्साचं पण कलेक्शन इथं छान आहे. मला हे खूप आवडलं. सो हे माझे मोठे हेअर्स असते ना तर मी पण घातलं असतं. खूप वेगवेगळे युनिक कलर्सचे बोज आहेत.
मी अरे, हे वाला बघ ना बर्थडेचं.
ते बर्थडेचं बँड आहे ना, आणि ते उचलून ठेव.
ओ या.
कुठे
आणि इथे पण छान छान 180 रुपीजचे क्यूट हे बघ, हे इथे.
मम्मा नाही
सो आम्ही फर्स्ट जो आहे ह्याच्या सेक्शनमध्ये चाललो आहे, टॉईजच्या सेक्शनमध्ये. आणि इथे 99 रुपीजपासून क्यूट क्यूटसे जे आहेत टॉईज भेटत आहेत. वाव, लहान मुलांचे पण, इन्फंट्सचे पण आहेत, भरपूर सारे सेट्स आहेत, है ना सानू? कार्स आहेत छोटे छोटे इन्फंट्सचे 499, 349ला, 299ला हे बनवायचं. आणि बॅग्स आहेत क्यूट क्यूट, बॉल्स.
आणि बॉल क्यूट क्यूट.
हा ना, खूप सारे टॉईज आहेत आणि 149 पासून स्टार्ट आहेत बघा. हे बॉल मारायचं खूप छान छान आहे ना सानू?
आणि
हे 99 रुपीजला आहे. हे वरती उडतं.
कुठं होतं?
हे असं असं हे प्रेस केलं ना की ते वरती उडणार. हे बबल्स आहेत सानू, हे बघ, सर्वात मोठी बिग साईज है ना. आणि हे पण हे बॉल कॅचर आहे. खूप युनिक युनिक गेम्स आहेत ना. 150 रुपीजलाच आहे ते. आणि हे बघ, हे लहान मुलांचे ड्रम्स आहेत. हे सगळे लहान मुलांचं सेक्शन आहे. आणि हे सगळं जे आहे इन्फंट्सच आहे खेळण्यासाठी, बॉईजचं. आणि सांग चल ह्या साईडला जायचं. आणि हे थोडेसे ब्रेन गेम्स आहेत है ना. आणि इथं आता सॉफ्ट टॉईज आहेत. सानू बघू सॉफ्ट टॉईज. हे बघ तिथे समोर आहेत. प्रिन्सेस, हे 500 रुपीजला आहे. सॉफ्ट टॉईज जे आहेत सगळे एज 8+ असं सगळं लिहिलेलं आहे, काय काय आहे ते. आणि हे जे स्टार्ट होत आहेत ना 250 पासून स्टार्ट होत आहेत. हे बघा 225.
आणि मला हे दोन आवडले खूप.
डायनासॉर पिंक कलर सानवीला खूप आवडतो. खूप छोटे छोटे छान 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 आहेत. आणि हे सगळे 250 पासून जे आहेत स्टार्ट होतात छोटेवाले. आणि हे सर्वात छोटं आहे, हे बघा, हे 130 रुपीजचं आहे. वाव, हे ह्याच्यात काय ठेवायचं सानू?
त्याच्यात सेल्फिश येतं, त्याच्यात ते ठेवायचं असतं.
<laughs> हा ना,
हे सगळं क्यूट आहे.
क्यूट आहे. आऊल आहे ते 300 रुपीजला.
आऊ पेंग्विन आहे, ते खूपच सॉफ्ट आहे, खूपच सॉफ्ट आहे. तिथे शाईन होत आहेत त्याचे पण.
हे बघ, हे पण हे छोटे छोटे टॉईस आहेत टोडलर्सचे,
हे काय
ते लहान मुलांचं.
काय करायचं असतं याला?
इथे पण मोठे मोठे गेम्स आहेत, माय कलरिंग मॅट असे छान छान. आणि इथे पण गेम्स आहेत. हे 149 रुपीजला छोटे छोटे पेंटिंग किट पासून स्टार्ट होतात. हे नॉक the ball, खूप छान कलेक्शन आहे ना.
मग
हे बीचवरती जायचं असेल तर हे मॅट हे पण. आणि इथे पण
बॅट.
बॅट आणि बॉल है ना.
वाव.
ए वाव, इथे बघ किती छान छान पाउचेस आहेत जे 50 रुपीज पासून स्टार्ट होतात सानू. ए हे बघ, हे किती क्यूट आहे ना.
हे बघा
स्मॉल थिंग्स ठेवायला रबर बँड, हे सगळं 45 रुपीजला.
मम्मा, हे बघ, गर्ल्स हे आहे आणि हे ना कपडे घालायचे, हॅट्स घालायचे, वेस्ट बनायचं.
हा ना,
हा, खूप छान आहे गेम.
खूप छान आहे ना. हे बघ इथे पेंटिंग क्राफ्टचं सगळ्या गोष्टी आहेत.
ही गेम ॲक्च्युली मम्मा.
हे ना रिटर्न गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे.
हे बघा, हा एक पार्क आहे.
खोलू नकोस हा सानू.
नाही खुलत आहे, खूप खूप जोर.
खूप छान छान स्टिकर्स आहेत जे 50 रुपीजपासून स्टार्ट होतात. कलर हे किट्स आहेत, हे मोस्टली आहे ना, बट रिटर्न गिफ्ट देण्यासाठी खूप छान आहे. 80 80 रुपीजला पूर्ण सेट आहे. हे आम्ही खूप शोधत होतो ऑनलाईन, पण मागच्या वेळी DIY मध्ये नव्हतं, आता आपल्याला भेटतंय. खूपच भारी आहे ना सानू?
ओई मम्मा, हे असले तर खूप आहेत.
हा ना,
गर्ल्स आहेत आणि त्यांना हे घातलेलं आहे.
हे गर्ल्स आहेत आणि त्यांना कपडे घालायचे.
खूप आहेत.
इकडे सानू, स्टिकर्स दाखव अजून भरपूर सारे. इथे बघा भरपूर प्रकारचे स्टिकर्स आहेत आणि टाइमपाससाठी पण घेऊ शकता, स्कूलचं काय क्राफ्ट असेल त्याच्यासाठी पण घेऊ शकतो. आणि हे फक्त 50 रुपीजपासून पुढे स्टार्ट होतात. म्हणजे जसं बघा हे 55 रुपीजचं आहे, ह्याच्यावरती नाव हे सगळं लिहायचं. हे स्टिकर्स आहे, ह्याच्यावरती तुम्हाला कोणाचं लिहायचं असेल, आपण छोटे छोटे असे ग्रीटिंग कार्ड्स हे सगळे बनवतो त्यासाठी. हाय, हॅलो, एन्जॉय, खूप सारे असे हो खूप क्यूट क्यूट आहे जे आपल्याला आहे ना लागतात.
हे बघा,
शायनी शायनी ग्लिटरी
हे तर खूप छान आहे मम्मा.
निऑन कलर्स पण बघ सानू, स्टिकी
हा?
स्टिकी नोट्स बघ.
हो, ए,
आणि हे बघ, हे कलरफुल 63 रुपीजला आहे.
मम्मा, मला
आणि इथं वरती खूप सारे प्रकार,
अरे इथे एवढे सारे स्टिकर आहेत, ह्याच्यापेक्षा पण जास्त आहे.
मुलींना हे स्पेशली खूप आवडतं.
मग एवढे छान
आणि हे पण आहे ना, तुम्हाला हाताचं बँड काय बनवायचं असेल तर त्याच्यासाठी बघा हे आयतं आहे. ह्याच्यात तुम्ही फक्त हे सगळं ओवायचं आणि सिक्वेन्सेस भरपूर सारे, आणि तुम्ही तुमच्या आवडीचं काही बनवू शकता.
सिक्वेन्स आहे.
मोठे मोठे हे पण आहेत, हे 89 रुपीजला, 70 रुपीजला बॉल्स. हे सगळं आर्ट अँड क्राफ्टचंच आहे. खूप छान छान कलेक्शन आहे, है ना सानू?
हो, मला खूप आवडलं.
आणि हे काय क्यूट है ना. चालेल, चला आता आपण पुढे बघूया. चल ह्या सेक्शनमध्ये स्टेशनरीच्या इथं बघ हे आहेत.
हे बघा, हे बुक छोटेसे.
हा, हे खूप छोटे छोटे नोट हे आहे, त्याच्यात आपण काय पण डायरी नोट करू ठेवू शकतो. जे ना इथं कमीत कमी 50 रुपीजपासून स्टार्ट आहे.
मम्मा, मम्मा, चल आपण काहीतरी बघू.
अजून हई ही पेन बघा
हे खूप वेगवेगळ्या प्रकारचे ना डायरीज आहेत आणि इतके छान छान कलेक्शन.
आणि हे छोटे बघा ना डायरीज.
आणि इथे तो पूर्ण सेट भेटतोय आपल्याला.
आणि हे डायरीज बघा.
हा ना,
हा, हे दोन डायरीज बघा कसले छान आहे.
स्टेशनरी सेक्शन मध्ये जायचं, ते ठेवून देते सानू.
मम्मा, हे बघा ना.
हा ना, किती क्यूट आहे हे ना. हे बहुतेक आहे ना, तुमची जी बॅग आहे ना त्याला लटकवण्यासाठी आहे.
नाही, हे बुक आहे,
हो, ते वर, हा बुकच आहे. ह्याच्यात तू काही पण राईट करू शकते आणि परत ते ना तू बॅकपॅकला तू लटकू पण.
रफ नोटबुक आहे.
हो, ठेवून दे. आणि इथे पण सगळं डायरीचंच कलेक्शन आहे. खूप छान छान स्टिकी नोट्स. काय आलं? <laughs> हे नेहमीच आहे हा सानू तुझं. चल, इथं थोड्या वेळाने जाऊ आपण. हे तुम्हाला काही बुक्स पाहिजे असेल, डायरी पाहिजे असेल तर ते खूप
वाव, ये वरचे डायरीज खूपच छान
क्यूट क्यूट आहेत ना.
हा.
इथे लहान मुलांचे छान छान छोटे छोटे कपडे, त्याच्यानंतर जे पेन्सिल बॉक्स आहेत, हे सगळं आहे छान. 80 रुपीजपासून स्टार्ट होतात हे मोबाईलच्या ह्याचं. सो ना ॲक्रेलिक पेंट पण आहे, 170 रुपीजला आहे. तुम्हाला लहान मुलांना काही ड्रेस पाहिजे असेल तर ते पण भेटतील छान. त्याच्यानंतर ह्याच्यात पेन्स आहेत आणि हे पेन खूप युनिक आहेत. बघायचं सानू?
मला पण
हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे, हे घे.
मला पंचिंग
काय उडालं?
<laughs> तर इथे खूप सारे असे युनिक पेन्स आहेत जे 90 रुपीजपासून स्टार्ट होतात, है ना सानू? <laughs> खूपच छान कलरफुल वेगवेगळ्या डिझाईन्सचे पेन्स आहेत. मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला इतके आवडतील की 2-3 तरी नक्की घेऊन जाताल, है ना? ही सानवी आहे ना, कधी पण काहीही करत असते, कुठे पण धडपडत असते. तर तुमच्या सेफ्टीसाठी इथं जे आहेत, जे जे टेबल्स आहेत, जिथं खूप सारे कॉर्नर्स आहेत, तिथे लावण्यासाठी तुम्हाला हे दिलेलं आहे. हे 105ला आहेत. हे कॉर्नर्सला लावायचे 95 रुपीजला आहे. आणि हे ड्रॉवर लॉक नको व्हायला म्हणून, डोर लॉक नको व्हायला म्हणून, म्हणजे खूप सारे सेफ्टीचे फीचर्स ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. सानू, तू चुकून माहिती आठवते एकदा लॉक करून बसली होतीस आणि वॉचमॅनला बोलावं लागलं होतं आणि खूप लहान होती ती, अक्षरशः 1.5 वर्षाची. आणि ते तसं होऊ नये म्हणून ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हा फॅन आहेत छोटे छोटे क्यूट क्यूट 99 45 रुपीजला छोटे छोटे. <laughs>
वाव, होतं हे. हा, नुसतं असं पण होतं हवा हे बघा.
यार, खूप छान यार.
इथे लहान मुलांचे टिफिन बॉक्स आहेत. खूप छान कलेक्शन आहे, ज्याच्यामध्ये आपल्याला 99 रुपीजपासून जे हे स्टार्ट होतं. हे बघा, हे 99 रुपीजचं आहे. आणि मग तुम्हाला जसे पाहिजे तसे टिफिन बॉक्स इथून घेता येतील. 135 रुपयाचं हे छोटंसं आहे, छान. इथे प्लॅस्टिकचे हे 141ला खूप क्यूट आहे, नाईस ते. आणि हे 390 रुपीजचं, ह्याच्यामध्ये स्पून्स हे सगळं येतं. तर हे सगळं आहे. परत बॉटल्सचं कलेक्शन पण खूप छान आहे. एक तर घरासाठी पण तुम्ही घेऊ शकता, नाहीतर मुलांना खाली जाण्यासाठी वेगळं, ते तिथं घाण करतात, नाहीतर स्कूलमध्ये जाण्यासाठी वेगळा जे आहे वॉटर बॉटल घ्यावी लागते. सो 140 रुपीजपासून जे आहेत छान छान वॉटर बॉटल्स आहेत. हे बघा, तर तुम्ही ते घेऊ शकता. लहान मुलांचे तर पण 135 रुपयापासून स्टार्ट आहे. बघा, हे क्यूट वॉटर बॉटल जे 135 रुपयाला आहे. आणि हे फॅन्सी तर खूपच भारी आहे, 210 रुपयापासून स्टार्ट आहे. वाव, सो युनिक, छान आहे ना हे पण मरमेडचं. हे 240 रुपीजला आहे. डायनासॉर गर्ल्ससाठी, बॉईजसाठी, सगळ्यांसाठी खूप छान आहे मस्तपैकी. आणि जर तुम्हाला हॉट वॉटरसाठी पाहिजे असेल तर हॉट आणि कोल्डसाठी दोन्ही पण आहे. ते 490 रुपीजला आहे. ते छोटेसे इन्फंट्सचे वॉटर बॉटल्स पण आहेत, क्यूटसे, ते पण तुम्हाला 250 रुपीजला भेटतील. खूप छान वॉटर बॉटल्सचं पण कलेक्शन आहे इथे.
सनग्लासेस.
वा वा, अवी सानू किती छान दिसतंय.
हे बघा सनग्लासेस.
आणि हे फक्त 70 रुपीज पासून स्टार्ट आहेत. युनिक युनिक गर्ल्सचे सनग्लासेस आहेत ना, खूप मस्त आहेत, कलरफुल. बॉईजचं पण छान कलेक्शन आहे आणि तुम्हाला पाहिजे ती व्हरायटी भेटते ह्याच्यामध्ये, आहे ना. डिझायनर पासून युनिक सगळं काय. आणि तुम्हाला केस पाहिजे असेल ना तर ती पण सेपरेट येते, तुमचे डिझायनर केस भेटणार, ज्याच्यामध्ये ना सनग्लासेस ठेवतात.
हे
आणि इथं तुझी ज्वेलरी बघ,
बाबा, हे झोपताना घालायचं असतं.
हा ना.
हा, कितीला आहे ग बघ बरं.
अरे हे फक्त 43 रुपीज पासून स्टार्ट होत आहे.
ओ my my my, हे तर 70 ला आहे.
हे बघ, हे 40 रुपीजला आहेत एकदम सिम्पल वाले, आणि थोडी डिझाईन वाले पाहिजे असेल तर 43 रुपीज पासून स्टार्ट आहेत. आणि सानू, हे तुझे नेकलेसेस, बो बांधायला, ब्रेसलेट्स, हे सगळं बघ ना किती छान आहे. आणि हे फक्त स्टार्ट होत आहे 70 रुपीज पासून. हे 43 रुपीजला बघ किती युनिक हेअरबँड्स, क्लिप्स हे सगळं आहे. सानूकडे असला पाऊच आहे. 250 रुपीजपासून हे जे पेन्सिल केस आहेत जे स्टार्ट होतात, आणि युनिक युनिक पाहिजे असतील तर ते पण भेटतील. आणि इथे फक्त जे 80 रुपीजपासून तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे पाउचेस भेटतात. कॅन्डल्स आहेत आणि मोठे पाउचेस 500 रुपीजचे.
खूपच मस्त कलेक्शन आहे पाउचेसचा आणि सगळ्या गोष्टीचा आहे. तो खूप भंडारच आहे असं म्हणायला हरकत नाही. बॅडमिंटन हे सगळं वॉल्स. सो फ्रेंड्स, आम्ही तुम्हाला खूप छान छान DIYचं कलेक्शन दाखवलं जे खूप सुंदर होतं. आणि इथे नेहमी काही ना काहीतरी ऑफर चालू असते, क्लिअरन्स सेल चालू असतो, जे तुम्ही बघू शकता आणि वेगवेगळे युनिक प्रॉडक्ट्स घेऊ शकता जे खूप छान असतात. सानू, कसं वाटलं? छान. सानूला एक खूप मोठी डायरी घ्यायची होती, त्याच्यामुळे सानूचा मूड खराब आहे, है की नाही? नेक्स्ट टाइम ओके, कारण की आमची रोज काही ना काहीतरी शॉपिंग चालू आहे आणि असे पैसे वेस्ट नाही करायचे सानू, है ना? चल सगळ्यांना बाय बाय बोल. Bye bye guys. तर दुसऱ्या दिवशी जाऊन सानवीने परत ती डायरी आणलीच आणि आमच्या स्टोरीची सांगता झाली. तर हे अशा प्रकारे ही कहाणी आहे आमच्या शॉपिंगची. तुम्हाला आवडलीच असेल तर लवकर लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करा.